PULGAON शहरातील गाडगेनगर येथील बाळा थोरात वय वर्ष 32 पुलगाव शहरामध्ये दहशत पसरवायच्या उद्देशाने गावठी कट्टा आपल्या घरात बाळगून आहे, अशी माहिती पुलगाव पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पुलगाव पोलिसांनी आरोपी बाळा थोरात वय वर्ष 32 हल्ली मुक्काम गाडगेनगर पुलगाव यांच्याजवळ एक गावठी कट्टा ज्यामध्ये 3 जिवंत पितळी काडतूस अंदाजे किंमत 75,000 रुपयांचा माल अवैधरित्या बाळगून आल्याने पुलगाव पोलिसांनी विविध कलमानुसार गुन्हा नोंद करत आरोपीला अटक केली आहे. हा आरोपी वर्धा शहरातील असल्याची माहिती असून त्याच्यावर रामनगर पोलीस स्टेशनमध्ये खुनासारखे गुन्हे नोंद आहेत. हा गावठी कट्टा आरोपीने कशासाठी आणला याबाबत पोलीस तपास करीत आहेत. ही कारवाई पुलगाव पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, संदीप चव्हाण, खुशाल राठोड, राजेंद्र हाटके, महादेव सानप, दीपक डगवार, विनोद रगाटाटे, संजय पटले, पंकज टाकोने, मंगेश तराडे, मुकेश वांदिले, शरद सानप, जयदीप जाधव, प्रदीप सहाकाटे, रत्नाकर पांडे यांनी केली असून पुढील तपास पुलगाव पोलीस करीत आहेत.
7/2022 रोजी आमच्या खुशालपंत राठोड यांच्या डीबीचे कर्मचारी मुकेश वांदिले यांना गोपनीय माहिती मिळाली होती की युधिष्ठिर शंकरराव थोरात राहणार गाडगेनगर पुलगाव हा त्याच्या घरी अवैधरित्या देशी कट्टा कब्जात बाळगून आहे. अशा गोपनीय माहितीवरून सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास स्टाफसह त्याच्या घराची घरझडती घेतली असता एक देशी बनावटीचा गावठी कट्टा आणि 3 जिवंत काडतुसे त्याच्या ताब्यात अवैधरित्या बाळगलेले मिळून आले. याच्यावर पूर्वी वर्धा शहर येथे खुनाचा गुन्हा दाखल आहे. तर त्या गुन्ह्यातील मयताच्या नातेवाईकाकडून आपल्या जीवास धोका आहे अशी त्याची धारणा होती. त्यावरूनच त्याने हा देशी कट्टा कब्जात बाळगला होता. मध्य प्रदेशातून खरेदी केल्याचं सांगत आहे.
अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.